मिरजेतील पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून महिलांना मोफत दंडोबा दर्शन, पालकमंत्र्यांचे महिलांनी मानले आभार. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि सौ सुमनताई खाडे यांच्या पुढाकाराने श्रावण मास निमित्त मिरजेतील महिलांना मोफत दंडोबा देवदर्शनाची सोय करण्यात आली आहे. मिरज विधानसभा क्षेत्रातील हजारोंच्या संख्येनं महिलांनी या यात्रेचा लाभ घेतला असून महिलांची संख्या वाढत असून बसेस कमी पडत आहेत. मिरजेतील महिलांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला असून आज सौ सुमनताई खाडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून बसेस सोडण्यात आल्या. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सौ सुमनताई खाडे, युवा नेते सुशांतभाऊ खाडे यांचे जिल्हा उपाध्यक्षा लतिका शेंगणे यांचे महिलांनी आभार व्यक्त केले. यावेळी शहराध्यक्ष विक्रम पाटील, राज कबाडे, जयगौंड कोरे यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
माननीय पालक आपले पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे तसेच सुमनताई खाडे यांच्या यांनी आमच्या दंडोबा यात्रेसाठी आमच्या सर्व तळागाळातल्या भगिनींसाठी जी बसची सोय केलेली आहे त्यासाठी मी सगळ्या भगिनींकडून त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि आमच्या लतिकाताई शेंगणे मॅडम सतत महिलांसाठी शासनाची कोणतीही योजना आली तर ती आमच्यापर्यंत पोहोचणार पोहोचवण्यासाठी सतत धडपडत असतात. तसेच आम्हाला आज दंडोबा यात्रेसाठी सोय करण्यासाठी त्यांनी खूप फॉलोअप घेतलेला आहे, म्हणून मी त्यांचेही आभार मानते. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.